कसा आहे पाऊस? घे पाऊस, पाहिजे तुला पाऊस? घे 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 पाऊस घे. उडीत गेलाय मायणी जरी या आईला पावसानं. घे पाऊस घे. पाहिजे का पाऊस तुला? पाहिजे का? अवघड आहे बा. पाऊस नाही आला तर नाही आला तरी अवघड आणि आला तरी अवघड. घे पाऊस. अरे बास कर बाबा. येतं काय डबल नदीला पाणी अजून? फुल भरून वाहती नदी अजून, मांजरा नदी. गावात पाणी शिरलं होतं. आयुष्यात जसं कळतंय तसं पहिल्यांदा पाणी बघितलंय गावात, गावात शिरलेलं. नाद खोळागडी पावसाच्या. नाद करते का? यावंच लागते. मी आलोच. रप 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 नुसतं उगं. पाणी पाहिजे पाणी. बोरमधून पाणी बाहेर निघायला बिना लाईटीचं, क्रेसिंगमधून बाहेर पडायला. उद्या पाणीच आहे नदीला. आणि अजून दिवाळीपासून सांगत पाऊस पाच दिवस. काय खरं वाटा नाही. कोण म्हणते पाच दिवस, कोण म्हणते दिवाळी डॉक्टर. नेमकं पावसाचा धोरमेळ कळा नाही. मला वाटते मला काहीच वाटत नाही, काय बोला. जाऊ दे बाबा, तुझ्या मनावर रे. आला रे आला आणि गेला रे गेला. उडी तर का असाच ज- जागेवर जिरून गेला. जाऊ द्या मग, आता उघडलाय थोडा. ठेवतो मी बी आता. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.